निकाले Oh, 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 oh,

उद्या लगेच घ्या थोड्या वेळा आदरणीय म्हणून झरंगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत पाहतो ही सर्व दृश्य आहेत سڑ پاٹل ولو یہ پہچلے ہیں

બરાબર બરાબર સરમાગે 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 ગોલ સરમાગે મા પા અલી લોકો ને આરે વર્તી ઉપર ચેરનો ઓ ધમન એક તો એને આલે નઈ આલે નઈ ખ આરે બર નઈ سرپنچ پہ ٹھیک اپن پاتو ہے वडू येथे आदरणीय विनोदारागे पाटील पोहोचलेत आणि आपण पाहतोय ही सर्व दृश्य आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणाबद्दल वडू या ठिकाणी आदर ते मनोजवरागे पाटील पोहचलेले आहोत पाहतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती नतमस्तक या ठिकाणी लो सरांगे पातील होतंय तारीश छात वडू येथील पाहतो आहोत इथं फोटो कुठे काढता राव थांबा ना जरा भैया मागेच माग मागे वीस घेऊ नका डिस्क घेऊ नाही

ايني ورتا رکو نے आले يا سرو ثبقات نے کو بکتا اس سے کو بکتا اس سے ہم کو بني سو اپنتا سب کو گرا ہے اس سے سر را من را سر را आदरणीय मनोज सरांगी पाटील बडू येथे आहोत वडू येथली सर्व दृश्य आपण पाहतोय आदरणीय मनोज सरांगे पाटील वडूमध्ये आहेत आणि वडू येथील सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय

ಆಗ ತಿರುಗಲಿ ಅವರ ಅನುಕ್ತಾಯಕ್ಕೆ ಇಸ್ಕಾಳಿ

नाही पेज येते वडू या ठिकाणी आपण मनोज दरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि ही सर्व दृश्य आपण पाहतोय वडू येथील आहेत आदरणीय मनोज दरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत वडू या ठिकाणी आदरणीय मनोज जरांगे पाटील नतमस्तक होतानाची ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती मनोज जरांगे पाटील या ठिकाणी नतमस्तक होत आहेत ही सर्व दृश्य वडू येथील आहेत आणि आपण पाहतोय

자, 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 छत्रपती संभाजी वरु येथील छत्रपती संभाजी महाराजच्या सामाजिक स्थळावरची दृश्य आपण पाहतोय

दिवस आहे पुन्हा एकदा विनंती करतो आपण कुठलाही आवाज अर्धा ओरडा ओरडला